नमस्कार. धडगाव येथील स्टेट बँकेत आधार लिंकसाठी महिलांची धक्काबुक्की. धक्काबुक्कीत दोन महिला बेशुद्ध. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे भारतीय स्टेट बँकेत लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळावा याकरिता महिलांनी आधार लिंक करण्यासाठी मोठी गर्दी आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच केलेली होती. आज दुपारी 12, 12:30 वाजेच्या सुमारास बँकेत महिलांच्या गर्दीमुळे मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की झाली. या धक्काबुक्कीत दोन महिला बेशुद्ध झाल्या होत्या. बँकेने महिला पुरुषांची वेगवेगळी रांग केली नसल्याने धक्काबुक्कीची समस्या निर्माण झाली होती. या धक्काबुक्की दोन महिला बेशुद्ध झाल्या. या घटनेने बँकेत एकच खळबळ निर्माण झाली होती. काही काळानंतर भारतीय स्टेट बँक परिसरात धडगाव तहसीलदार यांनी पाहणी करून पोलीस निरीक्षक धडगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. धडगाव येथील भारतीय स्टेट बँक परिसरातील हे दृश्य असून आज सकाळपासूनच बँकेत लाडक्या बहिणीच्या योजनेकरिता महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. दुपारी 12, 12:30 वाजच्या दरम्यान धक्काबुक्कीत दोन महिला बेशुद्ध झाल्याची घटना घडली आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.